हॅलो, पद्मवंशी तेली समाजाच्या वतीनं या ठिकाणी या मंगल कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित ज्यांची आपण गेल्या तासाभरापासून या ठिकाणी वाट बघत आहोत, त्या या जळगाव लोकसभेच्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले किंवा त्यांच्याच आधिपत्याखाली हा कार्यक्रम होत आहे ते आमचे मित्र आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, आदरणीय रत्नाताई, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आदरणीय डाकरे सर, आमचे मित्र आदरणीय संदीपजी, या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित गावातून परिसरातून सर्वच आलेले मान्यवर बंधू भगिनी आणि मित्रांनो, तर या ठिकाणी पद्मवंशी तेली समाजाच्या वतीनं निवडणुकीच्या नंतर आपला आणि आमदारांचा या ठिकाणी सत्कार व्हावा. आमदारांनी या आपण ज्या जागेत बसलो आहोत ही जागा ग्रामपंचायतीने तेली समाजाला या ठिकाणी दिलेली आहे आणि या जागेमध्ये मागे या ठिकाणचं बांधकाम आपलं सुरू आहे. त्या मंगल कार्यालयाचं भूमिपूजन आप्पांच्या हस्ते, ताई आप्पांच्या हस्ते आम्ही आता या ठिकाणी भूमिपूजन पार पडलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्यासाठी आप्पासाहेबांनी 20 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल आप्पांचं या ठिकाणी आभार तर आपण मानणारच आहोत. पण ताई, तेली समाज हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तेली समाज आहे. आपल्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं होतं की पुरुषांपेक्षा जास्त महिला भगिनी या तुमच्यासोबत पूर्ण गाव या ठिकाणी फिरत होत्या. तुमच्यासाठी एक एक मत मागण्याचं काम या आमच्या सगळ्या भगिनींनी या ठिकाणी केलं होतं आणि आपला या ठिकाणचा सत्कार व्हावा, गुणगौरव सत्कार या ठिकाणी समाजामधील ज्या मुलांनी प्रावीण्य या ठिकाणी मिळवलं त्यांचाही या ठिकाणचा सत्कार व्हावा असा हा कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी या समाजानं आयोजित केला आहे. खरं तर आपण काल अधिवेशन संपून घाई गडबडीत सकाळपर्यंत या ठिकाणी जळगावला पोहोचलात आणि लगोलग तयारी करून पुन्हा घाईघाईने आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपलं या ठिकाणी समाजाच्या वतीने, या परिसराच्या वतीने आपला आभार मानतो. ताई, हा परिसर, ही जागा खूप मोठी या ठिकाणी आहे आणि पाचोरा तालुक्याच्या वतीनं, म्हणजे नुसतं तेली समाजाच्या वतीनं नाही, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं पहिलं काम जर आपल्याला कोणतं द्यायचं असेल तर ते आपण या ठिकाणी तेली समाजाच्या मंगल कार्यालयासाठी दिलं पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो. पक्षाचा उपाध्यक्ष या नात्यानं आदेशितही करतो की आपण या ठिकाणी या सभामंडपाच्यासाठी आमदारांनी पुन्हा पैसे देऊ केले आहेत, आपणही या ठिकाणी पैसे द्यावेत अशी आपल्याला विनंती करतो. खास करून मला तेवढ्यासाठीच मागे बोलायला ठेवलं होतं किंवा मी बोललं पाहिजे, म्हणजे आपणच बोलायचं आणि आपणच पैसे द्यायचे आणि यांचा हा हक्क आहे.
खरं तर या सगळ्या निवडणुकांमध्ये सारी मंडळी आपल्या मागे अत्यंत चांगल्या पद्धतीनं तन मन धनानं या ठिकाणी उभी राहते. डॉक्टरांसारखं प्रचंड असं नेतृत्व या ठिकाणी काम करताय आणि या नेतृत्वामध्येच या ठिकाणी या समाजाच्या संदर्भातली उन्नती होती आहे. साधारण 110 फूट बाय 70 फुटाची जागा आहे. 20 लाख रुपये आमदारांनी दिले, त्याच्यामध्ये फक्त स्टेजचं काम होत आहे आणि आता उर्वरित काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. या कामाच्यासाठी मला नाही वाटत की 2 कोटी रुपयाच्या खाली निधी या ठिकाणी असणार आहे आणि समाजाने किती जरी निधी उपलब्ध केला तरी समाजाच्या निधीवरती हे काम होणार नाही. आणि हे काम फक्त काही तेली समाजाचं मंगल कार्यालय असं नाही, तर हे सगळ्या समाजाच्यासाठी, सगळ्या लोकांसाठी हे या ठिकाणी खुलं असं असणार आहे. म्हणून या चांगल्या कामाच्यासाठी आपण आपला निधी या ठिकाणी द्यावा. मित्र, या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, पण प्रशांतने अत्यंत चांगल्या पद्धतीचं निवेदन या ठिकाणी केलं आणि 75% कार्यक्रम हा या ठिकाणी दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं मुलांची शैक्षणिक प्रगती या ठिकाणी होत आहे आणि सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा शेतीच्या क्षेत्रामध्ये असेल, हा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रगती या ठिकाणी करतो. खरं तर कार्यक्रम करत असताना कार्यक्रम दादा तुम्ही घेतलाही होता आणि काही मिनिटात एका तासासाठी तो कार्यक्रम रद्दही केला होता, पण पुन्हा अजून त्या ठिकाणी हा कार्यक्रम आपण वेळेत या ठिकाणी घेतला. माझी समाजाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण समाजाचं काम करत असताना आपण पदाधिकारी या ठिकाणी होतो तर आपली जबाबदारी निश्चितपणे आता मोठी आहे आणि एक मोठं काम आपल्याला या ठिकाणी उभं करायचं आहे. चांगले मोठे स्वप्न आपण जर पाहिले तरच ते त्या ठिकाणी उतरतात. आप्पांनी आपल्याला या ठिकाणी भरभरून असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचा एकोपा या ठिकाणी असला पाहिजे आणि तुमचं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. तुम्ही सतत मागणी जर आपली या ठिकाणी असली तर निश्चितपणे आपण कुठेच या ठिकाणी कमी पडणार नाही आहोत. 1-1.5 वर्षभरामध्ये या मंगल कार्यालयाचं काम किमान खालचा फ्लोअर आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. डॉक्टर साहेब, आपलं दुकान सध्या बंद आहे, म्हणजे जिल्हा परिषदकडे देण्यासारखं काही नाही, पण ताई आपण वेगळ्या पद्धतीचे पैसे घेऊ. ताईंना मी विनंती करेल, ताई राज्यसभेच्या खासदारांकडनं जर काही पैसे मिळत असले तर डॉक्टर साहेब आपल्यासोबत चर्चा करतील. त्याही संदर्भातली राज्यसभेच्या कोणत्याही खासदाराकडनं जर 5-25 लाख रुपये मिळाले तर खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी होईल. एवढंच या ठिकाणी सांगतो. एका चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार केला. निश्चितपणे मी जरी पाटील समाजाचा असलो पण कायम माझं तुमच्यामध्ये या ठिकाणचं वावरण आहे. डॉक्टरची मैत्री आणि माझी मैत्री गेल्या 25-30 वर्षभरापासून या ठिकाणी असल्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सगळ्याच ठिकाणी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित येतो. म्हणून निश्चितपणे आपला हक्क या ठिकाणी आहे. डॉक्टर साहेब काळजी करू नका, आपण खासदारांनी जेवढे पैसे दिले तेवढे पैसे जिल्हा परिषदमधून चोरून का होईना, पण आपण समाजाच्यासाठी या ठिकाणी देणार आहोत. जरी आता पदाधिकारी नसलो पण थोडं थोडं दुकान चालू आहे, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी पैसे देऊ. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.